आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल कारण विरोधी पक्ष जे जा सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करता येत आहे जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेले नाहीत ते तुमच्याकडे वोट करतायत आपली भूमिका सांगा आजही आम्ही सोबत आहोत उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू जर मराठा समाजाच्या ओबीसी करणाला आपला पाठिंबा असेल तर अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल त्यामुळं आमची हात जोडून विनंती आहे विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करण्याबद्दल आणि स्पष्ट सांगा आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको येतही कारण मगच्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा मराठा समाजाच्या ओबीसीकरणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आपल्या पक्षाचं फक्त एवढं आम्हाला ऐकायचं म्हणणं नाही ऐकायचं तुम्ही भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूर मधून की आमची ही भूमिका आहे कारण कारण पूर्ण देश पूर्ण देश तुमच्या पक्ष श्रेष्ठीकड बघतोय देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकड पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतंय तर या समाजाला का स्वतः या संकटातून अडचणीतून पिता पिताश्री सोडू शकत नाही सगळ्यांना विनंती करते आलाय तर जेवून जा की नाही जेवण जा बसा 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 जेवून जायला पाहिजे हे मला तिसरं पत्र आज आलेलं आहे तिसर मला सकाळी लातूर शहरात पण हे लोक भेटले दुपारी आणि कुठे भेटले आपल्याला नाही नाही आज सकाळी नाही नाही निलंग्याला हा मग सकाळी मला लातूरला भेटले नंतर निलंग्याला भेटले त्यानंतर आत्ता तिसऱ्यांदा भेटले माझी सगळ्या पोलिसांना विनम्र विनंती आहे कुणालाही मला भेटायचं असेल तर प्लीज माझ्या आणि त्यांच्यामध्ये पोलिसांनी येऊ नये अशी माझी पोलिसांची विनम्र विनंती आहे हात जोडून माझी पोलिसांना विनंती आहे की हे सगळे आपल्या कुटुंबातले लोक आहे आपल्या घरचे लोक आहेत त्याच्यामुळे पोलिसांनी पण रिलॅक्स करावं तुम्ही पण आपल्यातलेच आहात त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याच्यामुळे सगळ्या पोलिसांनी पण रिलॅक्स करा आणि ज्याला यायचं आहे मला भेटायला त्याच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सुप्रिया सुळे तुमच्यासाठी हजर आहे हेही मला तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय आता हा प्रश्न अतिशय गंभीर आहे माझी ह्याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे त्याच्यामुळे कुठलाही समाज असू दे कारण का अनेक वेळा अनेक समाजाचे लोक मला भेटत असतात मराठा समाजाचा प्रश्न आहे आपल्याला आठवत असेल धनगर समाजाचा विषय तर आमच्या घराच्या बाहेरच येऊन देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये दे देऊ तसंच लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत भटक्या विमुक्त समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजाचेही प्रश्न आहेत त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना अनेक वेळा संसदेतही बोललेले आहे सगले की आपण सगळे एकत्र बसूया एकत्र मिळून आपण प्रत्येक समाजाचे प्रश्न ऐकून घेऊया आणि कसं कुणाला कुठल्या आरक्षणात बसवता येईल ह्याची आपण चर्चा करूया आणि कदाचित तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही पण काल किंवा परवा सकल मराठा समाजाचे लोक आदरणीय पवार साहेबांनीही पुण्यात भेटून गेले मला असं वाटतं ती बातमी कदाचित टी व्हीला आली का नाही मला माहिती नाही पण त्यांचीही त्यांच्याबरोबर चर्चा झाली माझी त्यांची भेट नाही माझी भेट उद्या होईल त्यांच्याबरोबर पण ही समाजामध्ये जी अस्वस्थता वेदना आहेत याची जाणीव मला आहे आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा घटकामध्ये मग ते महिलांची सुखदुःख असतील आपल्या मराठा समाज धनगर समाज मुस्लिम समाज भटके विमुक्त समाज किंवा लिंगायत समाज या सगळ्या समाजांच्या ज्या काही भूमिका असतील त्याच्याबरोबर बसायला आणि मार्ग काढायसाठी माझी पूर्ण तयारी आहे आणि मगाशी ते असं म्हणाले की कुठली तरी मीटिंग होती त्याला मी गेले नाही आजपर्यंत ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगते महाराष्ट्र सरकारने मला म्हणजे सुप्रिया सुळेला आजपर्यंत एकाही आरक्षणाच्या मीटिंगला बोलवलेलं नाही त्यांनी ज्या दिवशी बोलवतील असून तिथे उठून जाईन आणि मार्ग काढण्यासाठी न्याय देण्यासाठी मी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुमच्यासाठी हजर आहे हे मला तुम्हाला सांगायचंय कारण एकामेकाच्या सुख दुःखात जर आपण नसलो तर मग नात्यांना काय अर्थ आहे आणि माझं नातं हे पंधराशे रुपयाचं नाही आहे कारण तुम्ही बघताय आताच जे सरकार आहे हे, हे सगळी नाती जोडायला जात आहे कारण ते असं म्हणाले एक बहीण दुखवून गेली तरी पंधराशे रुपयांनी आणखीन बहिणी येतील बहिणींचं नातं असं पैशाचं नसतं कुठलंच नातं पैशाचं नसतं पैसे हे येतात व्यवहारामध्ये व्यवहार तरफ आणि नाती एक तरफ नात्यांमध्ये फक्त प्रेम आणि विश्वास असतो आणि व्यवहारामध्ये प्रेम आणि विश्वास नसतो फक्त पैसेच असतात हे दुर्दैव आहे की हे सरकार हे फक्त गल्लत आहे हे नात्यांमध्ये आणि व्यवहारामध्ये आणि जर महिलांना पंधराशे रुपये देणार असतील तर माझा आनंद आहे पण आजच भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष का त्यांच्या पक्षात आहेत असे दोन आमदार असं म्हणाले ते दोन आमदारातला एक आमदार असं म्हणाले ती व्हिडिओ आहे ते टेप आहेत मेहबूबाईकडे एकजण असं म्हणाला की बघा मी पंधराशे रुपये देतो आहे आता दोन तीन हप्ते पण देईन पण हप्ते दिल्यानंतर इलेक्शन येणार आहे मी भाऊ म्हणून जसे पैसे देऊ शकतो तसं तुमचाच भाऊ आहे मतदान केलं नाही तर पैसे घेऊही शकतो मला त्या भावाला सांगायचं आहे की तू पैसे दे आणि कधीतरी परत मागायची भाषा कर सगळ्या बहिणींचे नाही एकाच बहिणीचे एका बहिणीचे पैसे परत मागून बघ त्याच काय करायचं त्यामुळे असल्या धमक्याची भाषा चालणार नाही एक तर स्वतःच्या खिशातून पैसे देत नाहीत आपण सगळे टॅक्स भरतो त्या टॅक्स मधून हे पैसे येतात त्याच्यातून पंधराशे रुपये देत काय उपकार करत नाही आणि कुठली बहीण मागायला आली नव्हती तुम्ही स्वतःहून देताय कारण का लोकसभा हरलाय लोकसभेत चाळीस आले असते ना तर ढुंकून बहिणींकडे बघितलं नसतं त्याच्यामुळे ही जी भाषा आहे ना ही लो, लोक लोकसभेनंतरची भाषा आहे आणि त्यातून लोकसभेची भाषेनंतर ह्या धमक्या दुसरा तर आणि त्याच्याहून ग्रेट आहे त्यांनी सांगितलं जे मला माहिती नव्हतं अमोल दादा तुम्हाला माहिती आहे का नाही ही गोष्ट मला माहिती नाही पण त्या गृहस्थांनी असं सांगितलं की आत्ता एक लिस्ट बनवणार आणि डिसेंबरमध्ये बहिणींची नवीन लिस्ट बनवणार म्हणजे एक ही लिस्ट आणि नंतर म्हणजे बहिणीच्या नात्यामध्ये लिस्ट असते हे पहिल्यांदाच कळलं मला आणि डिसेंबरमध्ये परत लिस्ट बनणार आणि ज्या ज्या बूथवर कमी मतदान झालं आहे तिथे पैसे कॅन्सल आणि जिथे मतदान झालं तिथेच पैसे मिळणार त्या भाव काय त्याचं नाव काहीतरी शिंदे अडनावे वाटतं दीपक ना महेश शिंदे त्या महेश शिंदेंना मला अतिशय विनम्रपणे सांगायचं आहे की अहो महेश भाऊ एक तर ऑक्टोबरमध्ये तुमचं सरकार येणार नाही आहे आणि त्याच्यामुळे पुढची लिस्ट काय होणार हे तुम्ही नाही ठरवणार ही मायबाप जनता ठरवणार आहे पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा कुठल्याही सरकारनी गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी एखादी स्कीम असेल तर त्याच्यात एक वेळ सुधारणा करू पण कुठलीही स्कीम आजपर्यंत आम्ही बंद केलेली नाही आणि करणारी नाही यांच्यासारखं गलिच्छ राजकारण आम्ही केलेलं नाही आम्ही रामकृष्ण हरीवाले आम्हाला माझा पांडुरंगप्रिय आहे आम्ही आपलं रामकृष्ण हरी म्हणतो आणि कामाला लागतो आणि यांच्यासारखं खोटं तर आम्ही बिलकुल बोलत नाही आणि हे दुर्दैव आहे की काल पण मी देवेंद्रजींचं भाषण बघितलं मला आश्चर्य वाटलं एक तर देवेंद्रजी जरी विरोधात असले तर अच्छे अच्छा बोलण्याचे माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होत्या आज तुम्ही बघितले केवढे पोलीस इथे उभे त्यांचंही प्रेम की त्यांना असं वाटलं की काहीतरी गडबड होतंय आपण बहिणीच्यासाठी उभं राहिलं पाहिजे मी जाहीरपणे या सगळ्या पोलिसांचे मनपूर्वक आभार मानते की आता ते माझ्या मदतीला धावून आले पण ह्याच पोलीस बांधवांसाठी भारतीय जनता पक्ष काय म्हणतं की पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे की कोण सत्तेमध्ये आणि ते वडिलांसाठी एक गलिच्छ शब्द वापरतात तो मी कधी वापरत नाही माझे वडील कौसात त्यांचा शब्द जो काय वडिलांना आहे तो सागर बंगल्यात राहतो आता सागर बंगल्यात देवेंद्रजी राहतात दुसरं कोण नाही राहत आणि ते असं म्हणतात की पोलिसांनी सांभाळून वागावं वा, नाही तर अशा ठिकाणी तुझी बदली करीन तिथून बायकोला फोन पण करता येणार नाही काय समजतात हे स्वतःला ही सत्तेची आणि पैशाची मस्ती यांची जी ऑक्टोबरमध्ये आपल्याला उतरायची आहे कोणामध्ये एवढी हिंमत नाहीये की पोलिसांना धमकी द्यावी आणि हे भारतीय जनता पार्टीचे हे संस्कार आहेत ही संस्कृती आहे त्यांची की तुम्ही काही नाही तर पोलिसांना धमक्या देणार मी तुम्हाला शब्द देते रेकॉर्ड करून ठेवा आणि पोलिसांसाठी जास्त आहे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा जेव्हा आमचं आपलं सरकार येईल त्या सरकारमध्ये ज्या ज्या बदल्या होतील त्या फक्त आणि फक्त पारदर्शक आणि मेरिट नीच होतील हा शब्द सुप्रिया सुळे आज तुम्हाला देते मला सांगा जेव्हा आर आर पाटील होते गृहमंत्री तेव्हा कधी ऐकलंय का असं अशी भाषा ही गलिच्छ भाषा ही भारतीय जनता पक्षाची नवीन भाषा आहे भारतीय जनता पक्ष असा नव्हता अटल बिहारी वाजपेयी जेव्हा प्रधानमंत्री होते ना आम्हाला आदर होता त्यांचा आजही भाषण करताना पार्लमेंटमध्ये मी अरुण जेटली आणि सुषमा स्वराजांचं नाव आजही घेते आणि जेव्हा ते जय श्रीराम म्हणतात तेव्हा मी जय श्रीराम म्हणत नाही मी म्हणते मर्यादा पुरुषोत्तम राम ते नुसते जय श्रीराम नाहीये ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे आणि या भारतीय जनता पक्षाने कुठली मर्यादा ठेवली मला सांगा अहो आमच्याच घराचं उदाहरण बघा आमचं घर तर उद्ध्वस्त केलंच पण आदरणीय पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला तर पक्ष नेला चिन्ह नेलं आमचं घर उद्ध्वस्त करून नेलं ही मायबाप महाराष्ट्राची जनता एवढी इमानदार आहे ना भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवली जेव्हा लोकसभेचा रिझल्ट आला तेव्हा यांना सुचलंय बाकीचं सगळं हे इमानदार लोक आहेत हे पन्नास खोके एकदम ओके ना तुमच्याकडे असतील आमच्याकडे नाही आम्ही इमानदार लोक आहेत मी का नाही घाबरत त्यांच्या विरोधात बोलायला ज्याला कर नाही त्याला डर खसला कधी बदली नाही आणि पियायची नाही असल्या भानगडीत मी नाही ज्यांनी जसं नवऱ्यांनी ठेवलं आहे तशी सुखात राहते लोक म्हणतात माझ्याबद्दल सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली आहे असं खरं नाही हा आमच्या घरात सोन्याचे चमचे नाही आहेत कारण का आमची इतकी बदनामी भारतीय जनता पक्ष करते तुम्हाला वाटायचं आहेच यांच्या घरात असं काय नाही एवढं असतं तर आत्तापर्यंत या लातूरच्या चौकात चा फाशी दिली असती त्यांनी मला माझं एवढंच म्हणणं आहे की काही गोष्टी तत्वानी ह्या झाल्याच पाहिजे राजकारण होईल इलेक्शन येतील आणि जातील पण ज्या पद्धतीने उद्धवजी आणि आदरणीय पवारसाहेबांवर यांनी घात केला ना त्याला माफी नाही आता तुम्ही म्हणाल आता नवीन चिन्ह मिळालं कशाला लढताय आहे विचारतात अरे वाजली ना तुतारी कशाला जुनं पाहिजे हा जुन्या आणि नव्याचा विषयच नाही आहे यशाचा आणि अपयशाचा विषय नाही आहे हा तत्वाचा विषय आहे मी कधी काय मागितलं होतं पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागितलं होतं एक कधी मी काय मागितलं होतं का मंत्रीपद मागितलं होतं का कुठलं कमिटी मागितली ती काय कशाला पाहिजे हो आपण रामकृष्ण हरिवाले त्यांना मिळालंय मिळू द्यावं वयाने कर्तृत्वानी सगळीच मोठी होती तेव्हा पक्षामध्ये आणि मागितलं असतं बहिणीचं प्रेम कधीतरी विचारून बघा घरी जाऊन तर करा मागितलं असतं पक्ष चिन्ह काय सगळं तुम्हाला प्रेमाने देऊन टाकलं असतं कोणसी बडी बात आहे अहो खाली हात येतो आणि खाली काय गठुडं घेऊन जन्माला आली आहे का गटुडं घेऊन जाणार आहे मला सांगा त्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे आणि हा बदल आपल्याला घडवायचा आहे जो तुम्ही हिमतीने आणि ताकतीने कितीही भीती त्यांनी कोणाला दाखवली ना तर महाराष्ट्राची मायबाप जनता मान गायतो अहो बारामतीत काय ठेवलं होतं किंवा अमोलदादाकडे काय नव्हतं आम्ही दोघं फकीर म्हणून लढत होतो पक्ष नाही चिन्ह नाही कारखान्याचा चेअरमन नाही सोसायटी नाही आमदार नाही खासदार कोणी कोणी ग्रामपंचायत सदस्य पण आमच्या बरोबर नाही दोघं असेच एकामेकाला फोन करायचो काय रे करायचं तो ताई काय करायचं म्हणलं आपलं लोकांकडे जाऊ बघू रामकृष्ण हरी म्हणून फिरलो लोकांमध्ये लोकांनी एवढं भरभरून दिलं ना की आयुष्यभर मी आणि अमोलदादा बारामती शिरूर आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेचे उपकार आयुष्यभर विसरू शकणार नाही जे प्रेम आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने यावर्षी दिलं जो विश्वास तुम्ही आम्हाला दिला आणि असंच तर काम पाहिजे ना तू दोन हजार ऑक्टोबरचं आता इलेक्शन येईल एक पारदर्शक इमानदार सरकार हे खड्डे बिड्डे इथे नाही येतात अहमदपूरला येत ना पण खड्डे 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 एवढे पैसे खर्च होतात मग खड्डे पडतात कसे हो आणि तुम्ही बघा या सरकारमध्ये आजच बातमी आली आहे इलेक्शन जवळ आले ना सत्तावीस हजार कोटी रुपयाचे नवीन रस्ते करणार करणारे कॉन्क्रिटीकरण करणारे म्हणजे कुठे चाललंय माहिती आहे ना आपल्याला चिठ्ठी आली आहे ट्रेनची वेळ झाली उरका भाषण पण मला एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगायचंय की मी पुन्हा येईन म्हणजे पुन्हा येईन त्यांच्यासारखं नाही मी परत येईन म्हणते पुन्हा येईन नको बाई आणि मी तर काय कॉपी करून पास करणारी नाही मी अभ्यास करून पास करणारी दोन पक्ष फोडून बिडून मी काय येणार नाही परत हे सगळं त्यांच्याकडे दोन पक्ष फोडून आले असं कोण अभिमानाने म्हणतं अरे म्हण ना मेहनत केली दोनशे खासदार आमदार निवडून आले आणि झालो मुख्यमंत्री तप तो कुछ बात आहे दोन पक्ष फोडून मुख्यमंत्री नाही उपमुख्यमंत्री झाला काय झालं कॉपी केलं की असंच होतं बघा आहे कॉपी केलं की असं होतं मागे झालं की नाही मुख्यमंत्री तेव्हा प कॉपी केली नव्हती पास झाले होते स्वतःच्या करतो कॉपी केलं पोरांनो घरी जाऊन सांगाय कॉपी करणार मला मत करो फिरायचा होताय त्यामुळे मी प्रचाराच्या निमित्ताने पुन्हा येईन तेव्हा सविस्तर काय अरे आता त्याची तू काय काळजी नको आहेच ना ते आहे पन्नास खोके एकदम ओके आणि मला एक शेवटचा छोटासा मुद्दा अजून मला पक्ष संपवायचा तुम्ही विषय काढलाच म्हणून तुम्ही तुमच्या आमदाराला माझ्या वतीने एक प्रश्न विचारा गेल्यावर यावेळी तू आपलं रामकृष्ण हरी वाजवा तुतारी तुम्ही एक प्रश्न तुमच्या आमदारांना आणि मी अतिशय प्रांजळपणे विचारते कारण काय हे बघा आम्ही कधीच उगा टीका करत नाही कधी एका ताटात आम्ही सगळे जेवलो आहे त्याच्यामुळे उगंच मी त्यांच्यावर विरोधात गेले म्हणून टीका करणार नाही पण मला एक प्रश्न त्यांना जरूर विचारायचा आहे आणि अजित पवारांच्या बरोबरच्या प्रत्येक आमदाराला मला हा प्रश्न विचारायचा आहे कारण काय याचं उत्तर मला मिळत नाही वफ बोर्डचं जेव्हा विधेयक पार्लमेंटमध्ये आलं तेव्हा त्यांनी त्यांचं मत मांडलं नाही आम्ही सगळ्यांनी विरोध केला आमचं म्हणणं आहे वक्फ बोर्डमध्ये बदल करायचे आहेत ना जरूर करा आमचं काही म्हणणं नाही पण त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला विचारूनच बदल घडवा प्रत्येकाला त्याचं मत विचारा आणि मग पाहिजे ते बदल करा पण त्यांचं मत आपण घेतलं पाहिजे उद्या आता आज वक्फ बोर्डमध्ये घेतले उद्या ख्रिश्चन जैन पारसी या सगळ्या समाजात घरतील आणि उद्या तुमच्याही घरात घुसतील अशी लोकं आहेत त्याच्यामुळे मात माझं एवढंच म्हणणं आहे की वफ बोर्ड मध्ये त्यांच्या पक्षांनी त्यांचं मत मांडलं नाही आणि त्यांच्या पक्षाचे नेते असं म्हणाले की वफ बोर्ड बद्दल आम्ही चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांशी करू शिंदे साहेबांचं जे मत आहे ते त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदेनी स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाबरोबर ते उभे असं त्यांनी मांडलंय तुम्ही तुमच्या आमदारांना माझ्या वतीने हा प्रश्न विचारा किंवा ते ऑनलाईन हे भाषण ऐकत असतील तर अशी अतिशय विनम्रपणे मी त्यांना हा प्रश्न विचारते की ह्याचं उत्तर ह्या मतदारांना हवंय हवं आहे का नकोय तुम्हाला की वस्त बोर्ड मध्ये जो निर्णय केंद्र सरकारनी घेतला तुम्ही त्याच्या बाजूनी आहात का त्याच्या विरोधात आहात मी त्याच्या विरोधात एवढ्याच करता होते की माझं म्हणणे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी करा सगळ्यांची मतं घ्या आणि एकत्र मिळून सगळे निर्णय त्या समाजासाठी आपण घेऊ आणि आपल्याकडून फौजिया आई खान त्यांचं नाव आपण पाठवलं होतं आणि बाळ्या मामा जे आपले भिवंडीचे खासदार आहेत त्यांचं नाव पाठवलं होतं सरकारनी फौजिया आई खानचं नाव नाही घेतलं पण बाळ्या मामाचं घेतलं आम्ही सरकारला विनंती केली की वक्फ बोर्डवर अनेक वर्ष फौजिया ताईंनी काम केलंय त्यांचीही मतं ऐकून घ्या म्हणजे पुढे तुम्हाला जे काय बदल करायचे असतील ते सगळ्यांना विश्वासात घेऊन करा एवढीच आमची अपेक्षा आणि मागणी बाकी आमची काही अपेक्षा नाही पण तुमच्या खासदारांचे जो पक्ष आहे त्यांचे जे एक खासदार निवडून आलेले आहेत त्यांनी मत पार्लमेंटमध्ये मांडलं नाही आणि त्यांच्या नेत्यांना जेव्हा मालेगावला गेल्यावर प्रश्न विचारला त्यांनी सांगितलं की मी प्रश्न शिंदे साहेबांना करून मार्ग काढेन का शिंदे साहेबांनी तर बीजेपी बरोबर लाईन घेतली आहे मी जाहीरपणे चंद्राबाबू नायडूंचे आभार मानते चंद्राबाबू नायडू आज मोदीजींच्या बरोबर सरकारमध्ये आहेत तरी त्यांनी आपली बाजू घेतली आमच्या बाजूने उभे राहिले जेव्हा मी उठून उभी राहिले संसदेत आणि म्हणाले वफ बोर्डच्या बाबतीत जॉईंट पार्लमेंटरी कमिटी घ्या लादू नका चंद्राबाबूंचे खासदार म्हणले सुप्रिया सुळे म्हणताय ते बरोबर आहे कमिटी फॉर्म करा आपण सगळे चर्चा करू द चंद्राबाबू नायडू हे बोलू शकतात जे त्यांच्या बरोबर सरकारमध्ये ते हे का नाही बोलले मग तुमच्या आमदाराचं काय मत आहे दिलं ना मतदान तुम्ही मागच्या वेळीस मग मा तुमची भूमिका काय भूमिका मांडावी लागेल जसं आज समाजाने पण मागितली यांचं म्हणणं ह्या वेळीच विनायकराव पाटील येणार म्हणजे येणार म्हणजे येणार असेल नुसतं म्हणून चालणार नाही प्रचार पण करावा लागेल तुम्ही विनायकरावांना निवडून आणल्यानंतर गुलाल खेळायला मी पहिली तुमच्याकडे येईन हा शब्द मी तुम्हाला देते आज मला खरंच खूप उशीर झाला आहे पण आज ज्या ज्या लोकांनी ज्यांची जी काही पत्र लिहिली याबद्दल सविस्तर त्यांची भेट घेऊन प्रत्येक प्रश्नाला मार्ग काढण्यासाठी पूर्ण ताकदीने तुमची ही बहीण तुमच्या बरोबर उभी राहील आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी नहीं। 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 नहीं।